तर आज बनवूयात एकदम चमचमीत मोकळी फडफडीत मुगाची डाळ घालून केलेली हिरव्या वाटाणामधली करडईची सुकी भाजी. खूप मस्त लागते आणि पौष्टिक पण असते. एकदम साध्या सोप्या पद्धतीमध्ये मी सांगणार आहे. तर हे बघू शकता, करडईची भाजी मी शेतातून आणलेले. ते कट करून घ्यायचे आणि स्वच्छ धुवून घ्यायचे, एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आणि एका वाटीमध्ये मी 1-2 चमचे मी मुगाची डाळ 10 मिनिटांसाठी भिजत घालायचं आहे आणि ह्याचं हिरवं वाटण तयार करून घेऊया. तर सगळ्यात आधी 3 मिरच्या मी हातानं कट करून घेतल्या त्या आणि एक लसणाचा गड्डा घेतला आहे, तो खलबत्त्यामध्ये चांगला चेचून घ्यायचा आहे. तुम्ही असं चेचण्यापेक्षा मिक्सरमध्ये फिरवून घेतलं तरीही चालेल. तर आता गॅस पेटवून घ्यायचा आहे. ह्यावरती एक कढई ठेवून घेऊया आणि कढई छान अशी गरम करून घ्यायची आहे. नंतर ह्यामध्ये तेल टाकून घ्यायचं आहे. तेल छान गरम झाल्यानंतर आपण तयार केलेलं वाटण टाकून घ्यायचं आहे आणि चांगलं तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. हे भाजलेलं आहे चांगलं. ह्यामध्ये मुगाची डाळ भिजत घातलेली होती की नाही ती टाकून घेऊया आणि ही पण तेलामध्ये एखाद मिनिट अशीच परतवून घ्यायची आहे. आता ह्यामध्ये आपण स्वच्छ धुवून कट करून घेतलेली करडईची भाजी टाकून घेऊया. चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि ओबडधोबड बारीक केलेलं शेंगदाण्याचं कूट टाकून घेऊया आणि हे सगळं आता असं मिक्स करून घेऊया. एखाद मिनिट असंच परतल्यानंतर ह्याला पाणी सुटायला सुरुवात होत्या. बघू शकता किती पाणी सुटलेलं आहे. ह्या पाण्यामध्येच आपल्याला ही करडईची भाजी शिजवून घ्यायची आहे. त्याच्यावरती झाकण ठेवूया आणि 1-2 मिनटासाठी गॅस मंद करायचा आहे आणि मस्त अशी शिजवून घ्यायची आहे भाजी ह्याच पाण्यावरती मिठाच्या. तर बघू शकता 2 मिनिटानंतर ह्यातलं पाणी पण सगळं आटलेलं आहे, डाळ शिजून अशी फुगलेली आहे आणि तयार झालेली आहे आपली करडईची साध्या सोप्या पद्धतीमध्ये सांगितलेली भाजी. तर नक्की ट्राय करून पहा ही साध्या सोप्या पद्धतीमध्ये सांगितलेली रेसिपी आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. भेटू अशाच एका नवीन आणि छान छान रेसिपीसोबत. तोपर्यंत खात राहा आणि मजेत राहा. Thanks for watching.